हे अरे तुम्ही कितवीला आहे शाळेला?
आम्ही पाचवीला.
इथे काय पाहायला आले?
काही नाही, ते उपोषण करते तेव्हा आम्ही बघायला आलतो.
कोण उपोषण करतं माहिती आहे?
नाही.
नाही माहिती. बरं, शाळेला कितवीला आहेस?
सहावी.
सहावीला आहेस.
हा.
कोण आहे शिक्षक?
आवटी सर.
मुख्याध्यापक कोण आहेत?
भवारी सर. भवारी सर.
कसं आहे त्यांचं शिक्षण, शिकवण्याची पद्धत वगैरे?
अ, ते शिकवताना छान शिकवतात व समजून सांग सांगतात ते.
शिक्षक चांगले आहेत?
हा.
दहावीला आहे ना? नववीला आहे का कोण? नववीला कोण आहे? हा, इकडे.
बाळा, तुझं काय नाव?
प्रथमेश सुरेश गडगे.
कितवीच्या वर्गात आहे?
नववी क.
कोण आहे वर्ग शिक्षक?
डावकर सर.
मुख्याध्यापक कोण आहे?
भवारी सर.
भवारी सर शिकवतात का?
नाही, पण त्यांचा स्वभाव खूप छान आहे. असं समजून बिमजून सांगतात, मारती नाही लगेच.
तू आता इकडे काय पाहायला आला?
काय नाही, घरी चाललेलो.
अच्छा, घरी चाललाय. एवढी गर्दी कशासाठी झाली?
इथं काय उपोषण का काय झालेलं ते सर.
उपोषण चालू आहे माहिती आहे ना तुला?
हा.
उपोषण काय चालू आहे माहीत नाही?
माहिती ते काहीतरी फीवरून.
अच्छा, फीवरून. मुख्याध्यापकांचं कशी शिक्षण पद्धती?
त्यांची शिक्षण पद्धत अ,
काय शिकवतात? काय शिकवतात? काय शिकवतात?
नाही, अजून तर आम्हाला कशा कोणत्याच विषयाला नाही आलेली.
बरं, मुख्याध्यापक स्वभावाने कसे आहेत?
स्वभावाने खूप छान आहेत ते सर. आम्हाला म्हणजे असं आम्ही येड्यावानी केलं ना तर आम्हाला समजून सांगतात, मारती नाही. आणि जर जास्तच आम्ही हाताबाहेर जायला लागलो तर मग
शिस्त कशी आहे त्यांची शिस्त?
शिस्त एकदम छान आहे सर.